बदलापूरची जनता रस्त्यावर उतरली आहे. तेथे रेल रोको आंदोलन करण्यात आलं आहे. बदलापूरच्या एका नामांकित शाळेत दोन चिमुकलींवर अत्याचार झाला. त्याविरोधात बदलापूरकरांच्या मनात चीड आहे, संताप आहे. नेमकं हे सर्व प्रकरण काय आहे तेच या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर आपण पाहत आहात Vishaych Khas. बदलापुरात सर्वसामान्य नागरिक आज रस्त्यावर उतरले आहेत. बदलापूर शहर बंदची हाक देण्यात आली आहे. रुळावर उतरून लोकांनी स्वयंस्फूर्तीने रेल रोको आंदोलन केलं. बदलापूरकरांच्या मनात इतकी चीड, संतापाची भावना आहे, त्याला कारण आहे लैंगिक अत्याचार. बदलापुरात एका नामांकित शाळेत दोन चिमुकलींसोबत लैंगिक अत्याचाराची घटना घडली. शाळेच्या लेडीज टॉयलेटमध्ये एका स्वच्छता कर्मचाऱ्याने हे कृत्य केलं. 12-13 ऑगस्ट रोजीची सकाळच्या वेळेचे वर्ग सुरू असतानाची ही घटना आहे. आरोपी कर्मचारी 1 ऑगस्टला कंत्राटी पद्धतीने नोकरीवर रुजू झाला होता. लेडीज टॉयलेटसाठी शाळेने एका महिलेची नियुक्ती करायला हवी होती, परंतु पुरुष कर्मचाऱ्याला नेमलं गेलं. त्याचा या स्वच्छता कर्मचाऱ्याने गैरफायदा घेतला. शाळेतून घरी परतल्यानंतर एका मुलीने तिच्या प्रायव्हेट पार्टमध्ये दुखत असल्याची तक्रार कुटुंबियांकडे केली. कुटुंबियांनी प्रश्न विचारल्यानंतर त्या मुलीने शाळेच्या टॉयलेटमध्ये घडलेला प्रकार सांगितला. त्या मुलीच्या पालकांनी तिच्याच वर्गात असलेल्या दुसऱ्या मुलीच्या पालकांशी संपर्क साधला. त्यांची मुलगीसुद्धा शाळेत जायला घाबरत असल्याचं समजलं. स्थानिक डॉक्टरने दोन्ही मुलींची तपासणी केल्यानंतर त्यांच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचं समजलं. संतप्त पालकांनी समाजसेवकांशी संपर्क साधला. तक्रार नोंदवण्यासाठी बदलापूर पूर्वेला पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. पॉस्कोची केस असूनही पोलिसांनी तक्रार नोंदवायला उशीर लावला. शुक्रवारी रात्री गुन्ह्याची नोंद झाली. पोलिसांनी आरोपीला अटक केली. आम्ही पॉस्को अंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. प्राथमिक तपासानंतर आम्ही आरोपीला अटक केली आहे, असं सहाय्यक पोलीस आयुक्त SH Varhade यांनी सांगितलं. शाळा व्यवस्थापनाकडून दुर्लक्ष झाल्याचं, त्रुटी राहिल्याचं पोलीस तपासात समोर आलं. मुलींच्या टॉयलेटसाठी कुठल्याही महिलेची नियुक्ती केली नव्हती. शाळेतील अनेक CCTV कॅमेरे काम करत नव्हते. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. तर मित्रांनो, अशा लहान मुलींवरती सुद्धा लैंगिक अत्याचार जर होऊ लागले असतील तर आज महाराष्ट्रामध्ये स्त्री ही सुरक्षित आहे का, हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. यावर तुमचं मत काय ते कमेंट करून जरूर नोंदवा.